तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण हों होंडाची एस पी शाईन बघणार आहोत. फ्रंटला आपण बघू शकता, या ठिकाणी जे आहे ना होंडाची बॅजिंग दिलेली आहे. बाकी या ठिकाणी जे आहे ना पूर्ण सेटअप आपल्याला आहे ना एल ई डी बघायला मिळतो आणि हेलोजनमध्ये जे आपल्याला या साईडला जे ते इंडिकेटर दिलेले आहे, इंडिकेटर आपण बघू शकता, एक स्पोर्टी लुक आहे ना इंडिकेटरला या ठिकाणी दिलेला आहे. बाकी या ठिकाणी जे हार्ड फायबरचा यूज झालेला आहे. आणि डिस्क ब्रेक जर आपण बघितला ना, एकशे सॉरी दोनशे चाळीस एम एमचे ना आपल्याला या ठिकाणी डिस्क ब्रेक दिलेले आहे. बाकी आपण टायर साईज जर आपण बघितली तर ऐंशी शंभर अठराशे जे आपल्याला फ्रंटला आहे ना या ठिकाणी ट्यूबलेस टायर बघायला मिळतं. आणि सस्पेन्शन आपण बघू शकता, या ठिकाणी रिफ्लेक्टर दिलेलं आहे. बाकी मागं जर आपण ह्या या ठिकाणी आपल्याला साईड गार्ड आहे ना बघायला मिळतं. या ठिकाणी होंडाचं जे आहे ना क्रोममध्ये यूज झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला होंडाची बॅजिंग बघायला मिळते. किक ऑप्शन आणि सेल्फ स्टार्ट असे दोन्ही ऑप्शन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. बाकी एकशे पंचवीस सी सीचे जे ते आपल्याला इंजिन या ठिकाणी बघायला मिळतं. आणि मायलेज जे आहे तुम्ही तुम्हाला लाईव्ह मायलेज या ठिकाणी दाखवणार आहे. ही गाडी जे ना आपण स्वतः यूज करतो, तर तुम्ही बघू शकता त्रेचाळीस त्र्याहत्तरचं जे आपल्याला या ठिकाणी लाईव्ह मायलेज दिलेलं आहे. बाकी टाईम पण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. बाकी आपल्या जे पेट्रोल आहे गाडीमध्ये त्यामध्ये किती किलोमीटर गाडी चालेल ते देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. रेंज आपली पाचशे चार किलोमीटर आपल्या अजून गाडी चालेल इतकं गाडीमध्ये जे आहे ना तर पेट्रोल आहे. बाकी या ठिकाणी ऑन ऑफचं जे ते स्विच दिलेलं आहे. बाकी या ठिकाणी मिरर बघायला मिळतो आपल्याला. या साईडला जर आपण बघितलं ना साईड इंडिकेटर, हॉर्न आणि पास लाईट या ठिकाणी बघायला मिळतो. बाकी फ्यूल टँक जर आपण बघितला ना तर बारा लिटरचा जो आहे ना तो फ्यूल टँक दिलेला आहे. बाकी या ठिकाणी S P one twenty फाईव्हची जे आपल्याला स्टिकरमध्ये बॅजिंग बघायला मिळते. या ठिकाणी जे आपल्याला फुटरेस्ट दिलेलं आहे. बाकी एक्झॉस्टवरती ना आपल्याला मेटलमध्ये जे आहे ना तर गार्ड बघायला मिळतं. या ठिकाणी जे आपल्याला सस्पेन्शन दिलेलं आहे. इथं हुक बघायला मिळतं आपल्याला काही बॅग वगैरे टांगण्यासाठी. आणि बॅकला आहे ना आपल्याला ड्रम ब्रेक दिलेले आहे. तसंच टायर साईज जर आपण बघितली ना तर शंभर ऐंशी अठराचे जे ना आपल्याला बॅकला आहे ना टायर दिलेले आहे. बाकी इंडिकेटर आपल्याला हेलोजनमध्ये बॅक साईडचा बघायला मिळतो. आणि इथे ना आपल्याला रिफ्लेक्टर दिलेलं आहे. या ठिकाणी होंडाची बॅजिंग बघायला मिळते. बाकी बॅकनी ना आपण लुक बघू शकता, एक स्पोर्टी लुक टाईप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. या साईडनं इंडिकेटर. बाकी तर वर जर आपण बघितलं ना तर एक हार्ड मटेरियल यूज केलेलं आहे ग्रीप हँडलसाठी.
साडी गाड या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. बाकी सस्पेन्शन, फुटरेस्ट या ठिकाणी स्टँड, बाकी आपल्याला ह्या ठिकाणी ना स्टँड कट ऑफ सिस्टम बघायला मिळतं. बाकी गिअर आपण बघू शकता, एक गिअर जो आहे ना आपला फ्रंटला आहे आणि बाकी चार गिअर जे आहे ना बॅक साईडला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. बाकी साईड गार्ड या ठिकाणी आपल्याला होंडाची जी ना ती क्रोममध्ये बॅजिंग दिलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता होंडाची बॅजिंग बघायला मिळते. बाकी की ना या प्रकारे आपल्याला की बघायला मिळते. आणि या गाडीची प्राईस जर आपण बघायला गेलं ना तर एक लाख पंधरा हजार ते अठरा हजारापर्यंत आहे ना आपल्याला या गाडीची प्राईस रेंज आहे ते बघायला मिळणार आहे. बाकी सिटी वाईज वेगवेगळी असू शकते. बाकी कम्फर्ट आहे ना गाडीचं एक नंबर कम्फर्ट आहे. मी स्वतः ही गाडी जी ती यूज करतोय. बाकी तुम्हाला ही गाडी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला जे आहे ते प्लीज सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.